माझा मुलगा चांगला होता, या सगळ्यात त्याची काय चूक होती, त्याला इतक्या अमानुषपणे का मारलं? ही होती अनिश अवधियाच्या आईची प्रतिक्रिया. अनिशनं आपल्या मध्य प्रदेशच्या घरात स्वतःच्या पैशातून एक रूम तयार केली होती. तिथं बसून तो ऑफिसचं काम करणार होता, पण त्याला कंपनीनं पुन्हा पुण्यात बोलवलं आणि त्याच रिकाम्या रूममध्ये रडत त्याची आई आपली कैफियत मांडत होती. अशीच परिस्थिती अश्विनी कोष्टाच्याही घरी होती. तिच्या आईच्या आक्रोशानंतर पुण्याचं ससून हॉस्पिटलही हादरलं होतं. अनिश आणि अश्विनीचा रविवारी पहाटे पुण्याच्या कल्याणीनगर भागात झालेल्या अपघातात मृत्यू झाला. त्यांना उडवणाऱ्या भरधाव पोर्शचा चालक वेदांत अगरवालला जामीन मिळाला आणि हे प्रकरण सगळ्या देशात गाजलं. एका बाजूला मृतांच्या कुटुंबाचा आक्रोश आहे आणि दुसऱ्या बाजूला या प्रकरणावरून होणारे राजकीय आरोप प्रत्यारोप. राज्याचे गृहमंत्री devendra fadnavis यांच्यावर या प्रकरणात निष्काळजीपणाचे आरोप झाले. त्यांचे काही फोटोज व्हायरल करून सोबतचा माणूस कोण असा प्रश्न विचारण्यात आला. याच व्यक्तीचे काँग्रेस कार्यकर्त्यांसोबतचे फोटोही व्हायरल करण्यात आले. वडगाव शेरीचे अजित पवार गटाचे आमदार सुनील टिंगरे यांच्यावर अपघातानंतर लगेचच पोलीस स्टेशनमध्ये जाण्याबद्दल आरोप झाले. तर वेदांत अगरवाल याचे वकील प्रशांत पाटील यांचे Sharad Pawar यांच्यासोबतचे काही फोटोज टाकण्यात आले. त्यानंतर राहुल गांधी यांनीही या प्रकरणाबद्दल एक व्हिडिओ केला आणि पुण्यातल्या राजकीय नेत्यांच्या शिष्टमंडळांनी पोलिसांची भेट घेऊन कारवाईची मागणी केली. पण या अपघाताच्या प्रकरणात कुठल्या नेत्यावर काय आरोप होत आहेत, कशामुळे होत आहेत आणि यावरून राजकारण कसं पेटलंय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवातीला बघूयात या प्रकरणात आमदार सुनील टिंगरे यांच्यावर का आणि काय आरोप झाले. तर टिंगरे हे वडगाव शेरीचे आमदार. या अपघाताची घटना त्यांच्याच मतदारसंघात घडली, पण अपघातानंतर टिंगरे लगेचच पोलीस स्टेशनमध्ये गेले असा आरोप रविवारी सकाळी करण्यात आला. टिंगरे पोलीस स्टेशनमध्ये गेले, त्यांनी तपास करणाऱ्यांवर दबाव टाकला, वेदांत गाडी चालवत नव्हता असं भासवण्याचा प्रयत्न केला असे आणि अगरवाल हे टिंगरे यांचे बिझनेस पार्टनर असल्याचे आरोप टिंगरे यांच्यावर झाले आणि हे आरोप गाजलेही. त्यानंतर टिंगरे यांनी याबद्दल स्पष्टीकरण दिलं. त्यांनी आपण पोलिसांवर दबाव टाकला नाही आणि विशाल अगरवाल आपले परिचित असल्याचं सोशल मीडिया पोस्ट करून सांगितलं. तर माध्यमांना प्रतिक्रिया देताना ते म्हणाले, मी इंजिनियर असताना विशाल अगरवाल यांच्याकडे कामाला होतो. राजकीय क्षेत्रात प्रवेश करण्याआधी मी त्यांच्याकडे नोकरीला होतो. लोकप्रतिनिधी म्हणून कुणाचाही मला फोन येतो. त्या दिवशी रात्री साडेतीन वाजता मला माझ्या पी एचा फोन आला की मोठा अपघात झाला आहे. तर विशाल अगरवाल यांचाही फोन आला की माझ्या मुलाला मारहाण झाली आहे. त्यानंतर मी घटनास्थळी गेलो आणि नंतर पोलीस स्टेशनला पोहोचलो. सुनील टिंगरे यांच्यावर नागरिकांकडून आणि राजकीय नेत्यांकडून आरोप होत असतानाच कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांनीही हा मुद्दा लावून धरला. त्यांनी येरवडा पोलीस स्टेशनचे पी आय आणि इतर अधिकारी यांनी कारवाईसाठी दिरंगाई केली. यासाठी कोट्यवधींचा व्यवहार झाला असून भ्रष्ट अधिकाऱ्यांना निलंबित करा अशी मागणी करत ठिय्या आंदोलन केलं.
त्यानंतर रवींद्र धंगेकरांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावरही आरोप केले. गृहमंत्री या नात्यानं फडणवीस मंगळवारी पुणे पोलीस आयुक्तालयात आले होते. तिथे त्यांनी अगरवाल प्रकरणाच्या चौकशीचा आढावाही घेतला. पण त्यावरून धंगेकरांनी फडणवीसांना लक्ष्य केलं. ते म्हणाले की विशाल अगरवाल हा बिल्डर डिफॉल्टर आहे. प्रचंड प्रमाणात पुणे महापालिकेत या बिल्डरकडून पैसे येणे आहेत. विशाल अगरवालसह अनेक बिल्डर भाजप बरोबर काम करतात. ते चुकीचं काम करतात म्हणून ते भाजप बरोबर संलग्न आहेत. या लॉबीला devendra fadnavis पाठीशी घालतात. devendra fadnavis पुण्यात आले होते. बिल्डर लॉबी त्यांच्यावर दबाव टाकू शकते, हा सगळा फार्स असू शकतो. माझ्या माहितीप्रमाणे पुणेकरांचं समाधान करण्याकरता ते आले होते. सोबतच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्यावर आरोप करत त्यांच्या निलंबनाची मागणी केली. तर मुरलीधर मोहोळ यांनी धंगेकरांचे आरोप खोडून काढणारं ट्विट केलं. पण या सगळ्यात राजकीय आरोपांच्या केंद्रस्थानी होते devendra fadnavis. आता त्यांच्यावर काय आरोप झाले आणि का झाले हे पाहूयात. तर फडणवीस यांच्यावर आरोप होण्याचं मुख्य कारण अर्थातच त्यांची गृहमंत्री म्हणून असलेली जबाबदारी. पोलिसांनी वेदांतवर कलम तीनशे चार अ लावलं आणि त्यामुळे त्याला लगेचच जामीन मिळाला असा आरोप पोलिसांवर करण्यात येत होता. सोबतच अनिश आणि अश्विनीच्या मित्रांना पोलिसांनी दरडावलं, पण वेदांतला पोलीस स्टेशनमध्ये झोपायला जागा मिळाली. त्याला नातेवाईकांनी पिझ्झा आणि बर्गर खायला दिले. हे सगळं पोलिसांच्या मदतीनं झालं असा आरोपही पोलिसांवर करण्यात आला. वेदांत जी पोर्श चालवत होता त्याला नंबर नव्हता. एवढ्या महागड्या गाडीचं रजिस्ट्रेशन का झालं नाही? त्याशिवाय ती पुण्याच्या रस्त्यांवर कशी आली? त्याला नेमका कोणाचा ग्रीन सिग्नल मिळाला? असेही आरोप आर टी ओ आणि पोलिसांवर झाले. सोबतच महत्वाची गोष्ट म्हणजे वेदांतची मेडिकल टेस्ट उशिरा झाली आणि त्याला न्यायालयानं जामीन मंजूर करेपर्यंत मेडिकल टेस्टचे रिपोर्ट आले नव्हते. वेदांतनं दारू पिलेली असताना त्याची मेडिकल टेस्ट उशिरा का झाली? पोलिसांनी न्यायालयात जामिनाला विरोध का केला नाही? हे सगळं कोणाच्या आदेशावरून झालं? असे आरोप पोलीस यंत्रणेवर आणि गृहमंत्री म्हणून devendra fadnavis यांच्यावर झाले. यावर devendra fadnavis यांनी आरोपीवर संज्ञान म्हणून कारवाई करा अशा सूचना आपण पोलिसांना दिल्या आहेत. पोलिसांनी न्यायालयात आरोपीला प्रौढ समजूनच कारवाई करावी आणि चौदा दिवस निरीक्षण गृहात ठेवण्यासाठी मंजुरी मिळावी अशा मागण्या केल्या होत्या. तरीही बाल न्याय हक्क मंडळानं मागण्या फेटाळणं हा धक्का आहे असं स्पष्टीकरण दिलं. या प्रकरणात devendra fadnavis यांचं नाव चर्चेत राहिलं ते एका फोटोमुळं. काही सोशल मीडिया अकाउंट्सनं देवेंद्र फडणवीसांचा एक फोटो शेअर केला आणि फोटोतील व्यक्ती कोण आहे आणि याचा गृहमंत्र्यांसोबत काय संबंध आहे असा प्रश्न विचारण्यात आला. यानंतर भाजप समर्थकांनी याच व्यक्तीचा काँग्रेस नेत्यांसोबतचा फोटो पोस्ट केला, ज्यात या व्यक्तीच्या गळ्यात काँग्रेसचं उपरणही होतं. पण ही व्यक्ती कोण आहे आणि या व्यक्तीचा अपघात प्रकरणाशी काय संबंध आहे? तर फडणवीसांसोबतच्या फोटोमध्ये आणि काँग्रेस कार्यकर्त्यांसोबतच्या फोटोमध्ये दिसतायत ते आहेत हेरंब शेळके, जे कल्याणीनगर भागातल्या बॉलर रेस्टॉरंट अँड पबचे मालक आहेत. आता त्यांचा या प्रकरणाशी संबंध आहे का? तर कल्याणीनगर भागात जो अपघात घडला तो झाला बॉलर रेस्टॉरंट पासून काही अंतरावर. अपघाताच्या ठिकाणी बॉलरचा स्टाफ मदतीसाठी पोहोचल्याचंही सांगण्यात आलं. बॉलरचे मालक हेरंब शेळके यांनी माध्यमांशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणात ज्या मुलावर आरोप आहेत तो आमच्या रेस्टॉरंटमध्ये आला नव्हता, पण ज्या तरुणांचा अपघातात मृत्यू झाला आहे ते आमच्या रेस्टॉरंटमध्ये आले होते. याबद्दलचे सीसीटीव्ही फुटेज आम्ही पोलिसांकडे हँड ओव्हर केले आहेत. त्याही दिवशी आमचं रेस्टॉरंट आखून दिलेल्या वेळेतच बंद झालं होतं. थोडक्यात ज्यांचे devendra fadnavis आणि काँग्रेस नेत्यांसोबतचे फोटो व्हायरल होत आहेत ते हेरंब शेळके वेदांत जिथं दारू पिला त्या ब्लॅक किंवा कोझे रेस्टॉरंटशी संबंधित नाहीत, पण अश्विनी आणि अनिश त्यांच्या रेस्टॉरंटमध्ये गेल्याची माहिती मिळते. या प्रकरणात ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांच्यावरही आरोप करण्यात आले. अगरवाल यांचे वकील प्रशांत पाटील यांच्यासोबत Sharad Pawar एका बैठकीला उपस्थित असल्याचा दावा करण्यात आला. भाजप समर्थकांनी एक फोटो पोस्ट करत पवार आणि ॲडव्होकेट पाटील यांचे घनिष्ठ संबंध असल्याचा दावा केला, पण हे फोटो बार असोसिएशनच्या बैठकीचे असून याला इतरही अनेक वकील उपस्थित होते असं स्पष्टीकरण आता देण्यात येत आहे. अशातच शिंदेच्या शिवसेनेचे पुणे शहर सहसंपर्क प्रमुख अजय भोसले यांनी अगरवाल कुटुंबाचे अंडरवर्ल्ड सोबत संबंध असल्याचे आरोप केले आहेत. दोन हजार नऊ मधल्या एका प्रकरणात vishal agarwal याचे वडील सुरेंद्र अगरवाल यांनी आपली सुपारी अंडरवर्ल्ड डॉन छोटा राजन याला दिली होती आणि आपल्यावर जीवघेणा हल्ला झाला होता. या प्रकरणात सुरेंद्र अगरवाल यांना साधी अटकही झाली नाही, इतके त्यांचे कनेक्शन स्ट्रॉंग आहेत असा आरोप भोसले यांनी केला आहे. तर काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी या प्रकरणाबद्दल एक व्हिडिओ पोस्ट केला आहे, ज्यात ते म्हणतात, bus driver, truck driver, Ola, Uber आणि रिक्षा ड्रायव्हर यांनी कोणाला चुकून मारलं तर दहा वर्षांची जेल होते आणि चावी काढून फेकून देतात. पण श्रीमंत घरातला सोळा सतरा वर्षांचा मुलगा दारू पिऊन पोर्श चालवतो आणि दोन लोकांची हत्या करतो तेव्हा त्याला सांगतात निबंध लिहा. नरेंद्र मोदी दोन हिंदुस्थान बनवत आहेत, एक श्रीमंतांचा आणि एक गरिबांचा. हा प्रश्न न्यायाचा आहे. गरीब आणि श्रीमंतांना न्याय मिळाला पाहिजे. न्याय सगळ्यांसाठी सारखा असला पाहिजे. ही न्यायाची लढाई आहे. यावर प्रतिक्रिया देताना उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राहुल गांधी यांनी या घटनेचं राजकारण करू नये असं म्हणलं. आणखी एक गोष्ट म्हणजे Sharad Pawar गटाचे आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या पत्नी सोनाली तनपुरे यांनीही एक ट्विट केले जे चर्चेत आले. संबंधित घटनेतील मुलगा हा माझ्या मुलासोबत एकाच वर्गात शिकत होता. त्यावेळी त्यापैकी काही मुलांकडून माझ्या मुलाला खूप त्रास झाला होता. या मुलांची तक्रार मी त्यांच्या पालकांकडे केली होती, मात्र योग्य तो प्रतिसाद मिळाला नाही. शेवटी या मुलांच्या त्रासाला कंटाळून त्याची शाळा बदलावी लागली. या घटनांचा वाईट परिणाम आजही त्याच्या मनावर आहे.
वाईट प्रवृत्ती असणाऱ्या मुलांची दखल वेळीच घेतली गेली असती तर असा भयंकर गुन्हा कदाचित घडला नसता, असं त्या या ट्विटमध्ये म्हणाले आहेत. अपघातात बळी पडलेल्यांना न्याय मिळावा अशी मागणीही तनपुरे यांनी केली आहे. थोडक्यात काय तर एका बाजूला अश्विनी आणि अनिशच्या कुटुंबियांचा आक्रोश कानावर पडतोय, त्यांचं कुटुंबीय न्याय कधी मिळणार या प्रश्नाचं उत्तर शोधतंय, तर दुसऱ्या बाजूला राजकीय आरोप आणि प्रत्यारोपांनी जोर धरलाय. या संपूर्ण प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.